नमस्कार, मी श्यामला आठल्ये, सुधीर काकांची सगळ्यात लहान पुतणी. सुधीर काकांशी विषयी मी फक्त काका म्हणून बोलणार, कारण बाकी बाह्य जगातल्या त्यांच्या सर्व कर्तृत्वाविषयी जगाला माहिती आहे. मला फक्त माझे काका म्हणून माहिती आहे. आमची आई लहानपणी, आमच्या लहानपणी तिच्या संसारातल्या केव्हा तरी अशा सहज म्हणून आल्या तर आठवणी सांगायची. तर माझे वडील आणि त्यांना चार भाऊ आणि त्यांचे वडील असे हे पाच सहा माणसांचं कुटुंब होतं. आणि घरात बाईमाणूस बरेच वर्ष नसल्यामुळं घर म्हणजे घरच होतं मजेशीर. तर त्यावेळेला आई आली माझी तिथे आणि काकांना पण असं सर्वांना की अरे वा, आपल्या घरात कोणीतरी बाईमाणूस आलं आहे, अशी एक कुठेतरी खुशी होती मनामध्ये. अरे वा, आता छान जेवायला मिळेल, वहिनी आहे वहिनी आहे, असं एक खूप कौतुक होतं. आणि मग घरामध्ये सगळा काही संपूर्ण किराणा आजकाल असतो तसं वगैरे काही नसायचं. त्यामुळं काकांनाही गंमत वाटायची की वहिनी आमच्या घरी हे एवढं एवढं असं असं आहे, आता तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, असं म्हणायचे. मग आई पण तशी वयाने लहानच, तर ती तिला काय आठवेल तेवढं सांगायची. आणि मग ते बाहेरून येताना दोन चार आण्याच्या काहीतरी पुढे आणायच्या आणि वहिनी हे घ्या, हे मी आणलं आहे, असा त्यांचा एकत्र सहवास कौटुंबिक वातावरण असं सुरू झालं. त्याच्यानंतर आई आमची सांगायची <clears throat> की ते कुठेही बाहेर गेले तरी घरी आल्यावर वहिनी करून हाक मारायची पहिल्यांदा. ते घरात कोणीतरी आहे बा असं खूप छान वाटायचं. कोल्हापूरला केव्हाही आले की खासबाग मैदानावर त्यांचा गीतरमाण्याचा कार्यक्रम व्हायचा आणि सर्वांना अर्थातच घरचं घरच्यांना आमंत्रण असायचं आणि ते लोकं आधी जायचे कार्यक्रमाला तयारी म्हणून, आम्ही थोडंसं घरचे लोकं उशिरा जायचो. तर काकांचं असं असायचं की स्टेजवर गेले आहेत सर्व लोकं, वाद्य लावण्यामध्ये वगैरे दंग आहेत, काकाही पेटीसमोर बसून वा लावणं सुरू असतं, पण त्यांचं लक्ष मात्र गेटकडे असतं. तर बऱ्याच लोकांना काही समजायचं नाही की हे असं का करतायत, गेटकडे का बघतायत सारखे सारखे. तर मग आणि मग एक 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 क्षण असा येतो की त्यांना हवी ती व्यक्ती आलेली दिसते आणि मग ते स्टेजवरून खाली येतात एवढ्या सगळ्या जनसमुदायामधून आणि गेटपाशी येतात. तिथे आम्ही सर्व लोक, चारी भावंड आणि माझे आईवडील असे आम्ही आलेले असतो. मग काका आईवडिलांना नमस्कार करणार आणि मग स्टेजवर जाऊन बसणार. त्या नमस्कारासाठी ते स्टेजकडे पाहत असायचे, आले का दादा वहिनी असं. आणि मग कार्यक्रम सुरू व्हायचा. म्हणजे कितीही मोठे झाले <clears throat> तरी आईवडिलांना माझ्या नमस्कार केल्याशिवाय किंवा पुण्याला असले तर तिथल्या काका काकूंना नमस्कार केल्याशिवाय त्यांचा कार्यक्रम सुरू होत नसायचा. हा कौटुंबिक जिव्हाळ्याचा पहिला भाग मी लहानपणी बघितलेला.
त्याच्यानंतर त्यांना एकंदर घरच्या सगळ्याच लोकांविषयी प्रेम होतं खूप. आम्ही एकदा पुण्याला गेलो होतो माझ्या दुसऱ्या काकांकडे. नाना काका नावाचे माझे काका काकू पुण्याला होते, चित्रकुटीवर राहत होते. त्यांच्याकडे एकदा आम्ही सर्वजण गेलो होतो. वडील नव्हते माझे आलेले, आम्ही चार भावंड आणि आई. आणि अचानक तिथे काका आले, सुधीर काका आले एक दोन दिवसानंतर. आणि त्यांनी बघितलं की अरे वा, वहिनी आणि मुलं आलेली आहेत, चला आता ह्यांना मुंबईला घेऊन जायचं. आम्ही काही वडिलांना सांगितलेलं नव्हतं की मुंबईला जाणार आहोत वगैरे. आणि एक दोन दिवसांनी लगेच पुढे कोल्हापूरला जायचं होतं. तर काकांनी सांगितलं, वहिनी उद्याला आपल्याला मुंबईला जायचं आहे बरं का. आई म्हणाले की अहो मी कोल्हापूरला कळवलेलं नाही आहे. नाही नाही, मी फोन करून सांगितलं आहे म्हणे, तुम्ही काळजी नका करू. आणि काही कळवलेलं वगैरे काही नव्हतं, कारण आमच्या घरी फोनच नव्हते कोल्हापूरला त्यावेळेला. पण काकांनी सांगितलं, आईने विश्वास ठेवला आणि आम्ही मुंबईला गेलो त्यांच्यासोबत. चार पाच दिवस राहिलो आणि परत आलो. आणि बसमध्ये रेल्वेमध्ये बसल्यानंतर त्यांनी आमच्या लली मावशीला, म्हणजे आमच्या काकूला, सुधीर काकांच्या सौना, ललिता मी वहिनी आणि मुलांना घेऊन येतोय बरं का, तू कुकर लावून ठेव, वरण आमटी आणि पोळ्या वहिनी करतील, बाकीचं सगळं तू कर. अशी सर्व वहिन्यांची चिंच गुळाची आमटी, ओलं नारळ घातलेला वगैरे अशी त्यांना खूप आवडायची. आणि मग ते आम्ही गेलो, मग चार दोन दिवस राहिलो. आमची काकू पण खूप छान होती स्वभावाने, गप्पा गोष्टी आणि लहान मुली मुलांशी तर ती अगदी चिमण्यांनो असं नका करू, हे असं का, ते तसं का, असं ती छान बोलायची. त्याच्यामुळे आम्हाला तिथे खूप मस्त वाटायचं. त्याच्यानंतर श्रीधरची मुंज झाली. श्रीधर म्हणजे त्यांचा सुपुत्र, माझा धाकटा भाऊ. त्याची मुंज झाली आणि आम्ही मुंजीच्या आधी थोडेसे गेलो होतो आणि नंतरही काही दिवस राहिलो. त्यावेळेला प्रपंच सिनेमाचं शूटिंग सुरू होतं आणि आम्ही चार पाच दिवस नंतर जे काही राहिलो असो, माझे आईवडील नोकरीच्या निमित्ताने रजा सुट्टी कमी होती म्हणून कोल्हापूरला गेले आणि आम्ही भावंड तिथे राहिलो. तर एक दिवस काकां माझ्या वडिलांचा फोन पत्र आलं की मोठ्या मुलाला आणि मुलीला पाठवून द्या, हे दोघंजणं राहिले तरी चालतील, <clears throat> सुट्टी होती म्हणून. तर मला असं समजलं लगेच की मोठा भाऊ आणि मोठी बहीण कोल्हापूरला चाललेत आणि मी आणि माझा दुसरा मोठा भाऊ होता तो आम्ही राहणार आहे. पण मला म्हणजे अल्लड लहान वय होतं, कळत नव्हतं आणि कुठेही असलं तरी आईकडे जाण्याची ओढ जी असते ती खूप होती माझ्यामध्ये. तर माझी बहीण आणि भाऊ चालले म्हटल्यानंतर मी पण माझ्या काकूच्या मागे दोषा लावला की नाही का, लली, आम्ही तिला ललीमावशी म्हणायचो, ललीमावशी मी पण जाणार आहे कोल्हापूरला.
तर ती म्हटली, अगं दादांचं फोन पत्र आलेलं आहे की तू राहा, ह्यांना दोघांना जाऊ दे, तुम्ही दोघंजणं राहा, चार आठ दिवस राहा आणि मग जा, मी काही तुला कायमची ठेवून नाही घेत, असं पण ती म्हणायची. पण मला डोळ्यातून गंगा यमुना सुरू झाल्या की नाही नाही मला जायचं आहे, मला जायचं आहे. मला अक्षरशः जेवणखाणसुद्धा सुचेना की नाही हे लोकं चाललेत, मला जायचं आहे. वेडं वय असतं, कळत नाही, म्हणजे कोणाचं मन राखायचं आहे हे कळत नाही आणि आता त्याची किंमत कळते. तर मला ललिमावशीने काकांना सांगितलं की अहो ही बघितलं का, ही काय म्हणते आहे तुमची पुतणी, तिला ना आईकडे जायचं आहे, तिला इथे कंटाळा आला आहे, असं ती अगदी कौतुकाने सांगायची. पण मला ते पण काय कळत नव्हतं आणि मला फक्त कोल्हापूरला जायचं होतं, आईकडे जायचं आहे, हाच एक वेडेपणाचा मंत्र मी लावला होता. मग काका मला म्हणाले, माझं नाव मीना आहे कोल्हापूरचं, <clears throat> Meena इकडे ये, मी तुला काहीतरी सांगतो. मग मी गेले. हे बघ, तू ना आठ दिवस जर इथे राहिलीस ना तर मी तुला मुंबईला फि मुंबई फिरवून दाखवून आणीन, नंतर तुला मी सिनेमाला घेऊन जाईन, नंतर आपण चौपाटीवर जाऊ, नंतर तुला अजून खूप आपण घरात पत्ते खेळू, असं करू तसं करू. त्यांनी खूप काय काय आमिष दाखवून बघितली. मा मी आपली ढिम्म, एक पण उत्तर नाही, काहीच नाही. शेवटी म्हणाले की अगं प्रपंच सिनेमाचं शूटिंग सुरू आहे, मी तुला शूटिंग बघायला घेऊन जाईन, तुला तिथे सगळे गाणी बिणी लोकं बघायला मिळतील. माझ्या डोक्यात काही प्रकाश पडायला तयार नाही, माझं आपलं एकच पालुपद, नाही काका मला आईकडे जायचं आहे. काकांनी असा कपाळावर हात मारला आणि म्हणाले, ठीक आहे जा बाई तू, नको राहू इथे. <laughs> हे आता हसू येते. <clears throat> असं वाटतं इतक्या प्रेमाने ते सांगत होते, आपण का बरं नाही ऐकलं. पण काका चिडले नाहीत. आता जर पोरांनी आपल्या असं ऐकलं नाही तर आपण चिडतो ना, जा ऐकत नाही ना, कर तुला काय करायचं ते, असं म्हणू. पण तेव्हा त्यांनी असंही नाही म्हटलं. काकूनी आमच्या दोघांसोबत मलाही जेवायला वाढलं, माझे कपडे आवरून दिले आणि जा बाई तू कोल्हापूरला. आणि गंमत पुढे अशी झाली, <clears throat> आम्ही कोल्हापूरला निघालो आणि बहीण भावंड लहानपणी आपण जेव्हा एकत्र राहतो, अल्लड वय असतं, त्यावेळेला बहीण भावाने एकमेकाचे चहाडी आईला सांगायची तर मोठी हौस असते. माझी बहीण मला तेच म्हणाली, थांब आता तू काकांचं ऐकलं नाहीस ना, थांब आता मी आईला नाव सांगतेस तुझं, तुला इतका काकाने आग्रह केला आणि तू राहिली नाहीस, थांब आता आईला नाव सांगते. आणि मग मला लक्षात आली माझी चूक की आपण काय केलं, आई रागवणार आता घरी गेल्यावर, पण इलाज नव्हता. आणि तसंच झालं, घरी गेल्यावर आईला तिने सांगितलं, आई हिला ना काकाने इतका आग्रह केला पण ही काही राहिली नाही, ऐकलं नाही त्यांचं.
इकडून बहिणीने चाड्या केल्या, तिकडून आईचा ओरडा ऐकावा लागला. पण अशी किंमत दिली मी त्याची. पण सांगण्याचा मुद्दा म्हणजे काकांना इतकं प्रेम असायचं की ते लालूच दाखवून बघायच्या की राहा गं चार आठ दिवस असं. हा त्यांचा प्रेमाचा भाग. त्याच्यानंतर पुन्हा एकदा आम्हाला काकांसोबत मुंबईला जायची वेळ आली. पण त्यावेळेला प्री प्लॅन्ड होतं, त्यामुळे त्यांनी रिझर्वेशन सेकंड क्लासचं रिझर्वेशन केलं होतं. आणि नेहमी जसे रिझर्व डब्यामध्ये सुद्धा इतर लोकं प्रवासी घुसून आपली जागा घेण्याचा प्रयत्न करतात, तसं तेव्हाही झालं होतं. आमची पाच सहा जणांची तिकीटं रिझर्व केलेली असतानासुद्धा तिथे दोन तीन प्रवासी आले आणि आमच्याच जागेवर बसले. आम्ही डब्यात गेलो, आमची तिकीटं रिझर्वेशन सगळं बघितलं आणि काकांनी नम्रपणे सांगितलं की महाशय उठा तुम्ही, ही आमची जागा आहे, आमची तर जागा रिझर्व केलेली आहे आणि तुम्ही आमच्या जागेवर बसलाय, प्लीज उठा. तर ते उद्धट लोकं होते. त्यांनी सांगितलं नाही नाही असं कसं, आम्ही आधी आलो आहे, आमची ही जागा आहे, आम्ही इथे बसणार आहे, तुम्ही काहीही करा. काकांना राग आला. सामान्य माणूस कितीही कृतज्ञ प्रेमळ सर्व असला तरी असं कोणी बोललं की त्याला राग येणं साहजिक असतं, काही चूक नाही. त्यांनाही राग आला. तरी त्यांनी खूप सांगितलं की अहो आम्ही रिझर्वेशन केलेलं आहे, माझ्यासोबत वयस्कर बाई आहेत, मुलं मुली आहेत, तुम्ही आमची जागा आहे, तुम्ही उठा. ते मानायला तयार नाही. आणि मग दोन दोन शब्द झालेच. दोन दोन शब्द झाल्यानंतर काकांनी टी सीला बोलवू का असं म्हटल्यानंतर ते बिचारे घाबरले आणि मग आम्हाला बसायला जागा मिळाली. ते लोकांनी कसे तरी अडचण करून ॲडजस्टमेंट केली आणि मग आमचा प्रवासही सुरू झाला. तोपर्यंत काका विसरले होते की आपल्या यांच्याशी भांडण झालं आहे म्हणून, जागेवरून. कारण भांडणाचा मुद्दा विशेष काहीच नव्हता बाकीचा, जागेचा होता, तत्वाचा होता, जागेपेक्षा सुद्धा. त्यांनी जर विनंती केली असती की आम्हाला जर बसू द्याल का हो, तर आमच्यापैकी कोणीही उठलं असतं आणि त्यांना जागा दिली असती. पण ते आरेरावी करायला लागले आणि मग काकांना ते आवडलं नाही. गंमत अशी झाली, पुढच्या स्ट प्रवास सुरू झाला, पुढचं पहिलं स्टेशन आलं, गाडी थांबली. काकांना चहा पण खूप आवडायचा. तसं चायवाला चायवाला गरम चाय करून आला आणि मग काकांनी चहावाल्याला थांबवलं. वास्तविक आम्ही घरातून सहा माणसं आलो होतो. त्यांनी आठ कप चहा मागवला. आम्हाला काही कळत ना, आठ कप चहा कसा काय मागवला. तर त्यांनी त्या भांड ज्यांच्याशी भांडण झालं होतं त्याही दोघांना चहा पाजला. तर त्या लोकांना आश्चर्य वाटलं की अरे आत्ता पंधरा मिनटापूर्वी हा माणूस आपल्याशी भांडला आणि आता आपल्याला चहा देतोय, नको नको म्हणे. ते तेच म्हणाले की अहो भांडण आपलं वाद तत्वासाठी होतं, वाद तत्वासाठी केला होता, तुमचं माझं काही वैर नाही आहे, आपण सगळेजण एकाच गाडीत बसून एकाच ठिकाणी जाणार आहोत, घ्या घ्या चहा प्या म्हणे, मनात काही आणू नका. हा जो मनाचा मोठेपणा आहे हा जनरली आपल्या कुणामध्ये दिसत नाही, तो त्यांच्याकडे भरपूर होता. तात्पुरतं काहीतरी वाद झाला, तू मी झालं तरी ते पटकन विसरायचे आणि पुढच्या मार्गाला लागायचे, मनात काही न ठेवता. हे आम्हालाही सुद्धा आजपर्यंत शिकता येत नाही आहे.
त्याच्यानंतर माझे वडील आजारी पडले, त्यांना कॅन्सर झाला. आम्ही कोल्हापूरला सर्व उपाय करून झाले, काही प्रगती दिसेना. आणि हे काकांना वेळोवेळी कळवत होतो आम्ही, त्यांचेही येत होते चौकशी करायला. <clears throat> तर कॅन्सर आहे आणि तो काही बरा होणाऱ्याची चिन्ह नाहीत असं लक्षात आल्यानंतर काकांचा सारखा कोणाकडून तरी फोन किंवा निरोप काहीतरी असायचा की वहिनींना आणि दादाला सांगा लवकरात लवकर मुंबईला या, आपल्याला बॉम्बे हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, तिथे उपचार घ्यायचा आहे, लवकर या, लवकर या. शेवटी त्यांचे चार पाच निरोप आल्यानंतर आईवडिलांनी जायची तयारी केली. माझा दोन नंबरचा भाऊ होता, तो त्यांच्यासोबत गेला आणि तिथे <clears throat> वडिलांवर उपचार झाले, ऑपरेशन झालं, सगळं झालं. पण शेवटी दैव खरं ठरलं आणि तो तिसऱ्या स्टेजचा कॅन्सर आहे, बरा होणार नाही असं डॉक्टरांनी सांगितलं आणि घरी घेऊन जा असं सांगितलं. नाईलाज होता. मुंबईला काकांचं छोटं घर आहे, तसं तीन खोल्या म्हणजे तेव्हा ते छान होतं, पण इतक्या मंडळींसाठी ते लहान पडायचं. तरी पण काका काकूंनी कुठलीही तक्रार न करता त्यांना घरी नेलं. तिथे आम बरीच मंडळी मग भेटायला यायची, पाहुणे यायचे, असं सर्व असायचं. तर तो कॅन्सर जेव्हा नाईलाज आहे, घरी घ्यायचं असं ठरलं, त्यावेळेला ॲम्ब्युलन्समधून त्यांना घरी नेलं. पावसाळ्याचे दिवस होते, श्रावण संपून भाद्रपदाची सुरुवात असं काहीतरी होतं. तर आता कितीही पावसाळ्याच्या दिवसातले चार शिंतोडे जरी आले तरी पेशंटसाठी ते जास्तीच असतात. आणि त्यातून हा सुधीर फडक्यांचा मोठा भाऊ म्हटल्यावर मग काय बघायलाच नको. तर छत्री धरलेली होती, सगळं होतं, तरी अचानक म्हणजे ॲम्ब्युलन्समधून बाहेर काढलं आणि गाडी गेटपासून त्यांच्या घरातल्या एंट्रन्सपर्यंत जो काही दहा बारा पावलांचं अंतर होतं, पंधरा वीस पावलांचं, तर ते पार करेपर्यंत तरी पायी पायी जावं लागणार ना. पण त्यांना तेवढेही दादाला त्रास झालेला नको होता. आणि अचानक पावसाची सर आली, त्यांनी छत्री पण उघडली त्या लोकांनी, पण तरीसुद्धा यांच्या समजुतीप्रमाणे दोन चार शिंतोडे आले असतील पेशंटच्या अंगावर, नाही असं काही सांगता नाही येत. आणि तेवढ्यात ते ओरडले, अरे काय पेशंटला मारायचं आहे का असं म्हणून ओरडले. बाकीचे लोक घाबरून गेले, नाही बाबूजी नाही बाबूजी, छत्री उघडली आहे. हे एवढंसुद्धा त्यांना त्रास झालेला सहन होत नव्हता. मग झालं, वरती घरी नेलं, चार दिवस झाले आणि चार दिवसांनी त्यांची तब्येत जास्ती बिघडली. सगळे नातेवाईक भेटायला वगैरे आले.
आणि समजलं की आता काही खरं नाही, दोन चार तासाचे सोबती आहेत एवढं समजलं. तर अशा वेळेला कोणी पण काही पण उपाय सुचवतं की हो त्या अमुक अमुक एका ठिकाणी ना एक बाबा आहेत, महाराज आहेत, त्यांना तुम्ही बोलवून आणा, त्यांच्या आशीर्वादाने यांना बरं वाटेल. काका खरं माझे तसे भाबडे नव्हते, ते असल्या संदर्भांमध्ये फारसा विश्वास ठेवत नव्हते, अनादर नव्हते करत, पण आदर स्वतःहून त्यांच्याकडे जाण्याची त्यांची वृत्ती नव्हती. तर तरीसुद्धा मरता क्या नाही करता असं जी एक म्हण आहे, तसं ते भावाच्या प्रेमापोटी त्या बुवांना बोलवायला पाठवलं त्यांनी कुणाला तरी की जा जा अमुक अमुक ते गृहस्थ आहेत ना, त्यांना घेऊन ये, ताबडतोब घेऊन ये. आणि ही रात्री काहीतरी दहा अकराची वेळ होती, नऊ दहाची वेळ होती, आणि आमच्या इथलं एक नातेवाईक कोणीतरी त्या बुवांना घेऊन आले. तर जिना चढून झाल्यानंतर यांचं घर घरापर्यंत एक वीस बावीस पावलांचं अंतर असेल साधारण पॅसेजमधलं, तिथपर्यंत ते बुवा आले आणि काका पटकन खोलीतून बाहेर आले आणि त्या बुवांच्या डो पायावर डोकं ठेवून साष्टांग नमस्कार घातला आणि काहीही करा पण माझ्या दादाला वाचवा असं त्यांना विनंती केली आणि खूप रडले. हे सर्व बघून आमची मनंसुद्धा पांगळून गेली, इतकं त्यांना प्रेम होतं. पण शेवटी जे व्हायचं ते झालं, काही उपयोग झाला नाही आणि वडिलांनी शेवटचा श्वास घेतला. त्यावेळेला जे दादा म्हणून जे काही ओरडले तो आवाज माझ्या अजूनही कानात येतो. जसं आपण काकांच्या इतक्या आठवणी सांगतो तसं माझे वडील वारल्या त्या पिरियडमधली एक गोष्ट आहे. वडिलांना जाऊन सहा सात दिवस काहीतरी झाले होते आणि घरातलं वातावरण तसं दुःखीच होतं, पण तरीही व्यवहार सर्व सांभाळावेच लागतात, बाकीच्यांचं जीवन पुढे जावंच लागतं. त्या हिशोबाने गणेश चतुर्थीचा पिरियड होता तो साधारण. तर त्यावेळेला काकांचे गीतरामायणाचे कार्यक्रम भरपूर व्हायचे आणि त्यांना नेहमीप्रमाणे भरपूर फोन येत होते की बाबूजी कार्यक्रम हवा आहे, बाबूजी कार्यक्रम करताय का, केव्हा करूया. तर काका आपले दुःखी मनस्थितीत असल्यामुळं सर्व कार्यक्रम धडाधड कॅन्सल करत होते की नाही, माझ्या घरी असं असं झालेलं आहे आणि मी आता गाऊ नाही शकत. हे माझ्या आईने पाच सात वेळेला ऐकलं आणि मग शेवटी एकदा तिने काकांना बोलवलं आणि म्हणाली की भाऊजी, जे झालं ते झालं, आता हे असं किती दिवस तुम्ही करत बसणार आहे, किती दिवस कार्यक्रम नाकारणार, हे बरोबर नाही, तुम्हाला यातून बाहेर पडायला पाहिजे. आणि असे तुम्ही सारखे कार्यक्रम नाकारलेत, तुमच्या भावाला काय वाटेल आणि मला काय वाटेल, असं नका करू.
असं आईने समजावल्यानंतर काकांनाही थोडा धीर आला म्हणा किंवा काय बदल झाला असेल माहिती नाही. मग त्यांनी कार्यक्रम करायला म्हणजे ठीक आहे की बा एवढे दहा बारा दिवस संपले की मी हो म्हणेन असं सांगितलं आणि मग ते सगळं सुरू झालं. त्या दरम्यान एकदा काहीतरी रिहर्सल वगैरे करायची होती म्हणा किंवा असं काहीतरी होतं, तर ते दशरथ राजांच्या मृत्यूच्या समयाचं ते एक गीतरामायणातलं गाणं आहे. गाणं कुठलं मला आठवत एक सेकंद. तर त्या गाण्याची प्रॅक्टिस म्हणा किंवा ते बडगे आलेले होते जे त्यांचे तबलजी होते ते, आणि ते असं ऐकवणं चालू होतं. तर त्यावेळेला एक असा विरोधाभास घडला की ते घरामध्ये सगळा अंधार म्हणजे थोडंसं मंद उजेडाचं वातावरण होतं, ते गाणं ऐकणं चालू होतं, कारण घरीही प्रसंग तसाच घडला होता आणि गाण्यातलाही तोच प्रसंग होता. त्यामुळं थोडं प्रभावी होण्याच्या दृष्टिकोनातून म्हणा किंवा माहीत नाही काय, पण तसं वातावरण होतं आणि ते गाण्याचं ऐकणं सुरू होतं. मी त्यावेळेला तशी लहान होते, म्हणजे मला नऊ दहा वर्षाची असेल कदाचित. आणि आमच्या आईचं एक सांगणं असायचं कायम, कुठेही गेलं तरी कोणाच्याही वस्तूला हात लावायचा नाही विचारल्याशिवाय, आणि त्या मी कायम पाळत आलो होतो. पण त्या दिवशी मला काय मोह झाला, काय मूड आला माझं मलाही माहिती नाही. आम्ही असे सगळे फडके मंडळी घरात ते गाण्याचं हे ऐकत गंभीर म मुद्रेने बसलेले होतो आणि अचानक माझ्या डोक्यात काय चमकलं माहिती नाही. माझ्या काकांच्या हातात नेहमी एक सोनेरी पट्ट्याचं, रुंद पट्ट्याचं असं घड्याळ असायचं. ते त्यांनी त्या दिवशी काढून ठेवलं होतं, घरातल्या घरातच होते म्हणून समोर टेबलवर काढून ठेवलं होतं. माझं लक्ष अचानक त्या घड्याळाकडे गेलं आणि मी पटकन उठले आणि ते घड्याळ घेतलं आणि हातात घालून बसले. सगळे अंधार तरी असा म मंद उजेड होता, तरी पण माझं त्या अंधाराकडे आणि त्या वातावरणाकडे फारसं लक्ष नसावं कदाचित. आणि मी आपले ते छान असं घड्याळ बघत किती वाजले, ते टिकटिक ऐक, असं ते त्या लहान वयात जे काही सुचलं ते करत बसले. आणि ह्याकडे कोणाचंही लक्ष नव्हतं, पण माझ्या काकांचं लक्ष होतं. अचानक त्यांचं लक्ष गेलं असेल किंवा आधीपासून असेल तेही मला माहीत नाही. आणि त्यांनी ते गाणं संपलं आणि अचानक विचारलं, मग काय मीनाताई किती वाजले तुमच्या घड्याळात? आणि मग मला इतकी लाज वाटली. <laughs> कोणालाच कल्पना नव्हती की हिने काय केलं आहे मध्येच जाऊन. असं त्यांना कौतुकसुद्धा करायचं असलं तरी ते कुठल्याही विरुद्ध वातावरणामध्ये सुद्धा जी काही कौतुकाची गोष्ट घडली आहे त्याची त्या दाद दिल्याशिवाय राहत नसायचे.
अशा या सर्व आठवणी. त्याच्यानंतर तो सगळा पार्ट मागे पडला. त्याच्यानंतर आम्ही कोल्हापूरला गेलो. जीवन कुणासाठी थांबत नाही, रुटीन सगळं सुरू झालं. आणि माझ्या काकांची इच्छा होती की कोल्हापूरला आपल्या भावासाठी घर बांधून द्यावं, पण त्यांना ते इतर अनेक अडचणींमधून शक्य नव्हतं झालं त्यावेळेला, त्यांच्या हयातीत शक्य नव्हतं झालेलं. पण त्यांची इच्छा मात्र जबरदस्त होती. त्यांनी एक प्लॉट घेऊन ठेवला होता, हे आम्हाला कधीच माहिती नव्हतं. <clears throat> आणि दादा म्हणजे माझे वडील गेल्यानंतर त्यांनी ते घर बांधलं, आम्हा लोकांना राहायला दिलं. त्यावेळेला मी अर्थात नागपूरला होते, पण माझे बहीण भाऊ वहिनी आई हे सर्वजण मंडळी तिथे बरीच वर्ष राहिली. अशा रीतीने त्यांनी त्यांचं स्वप्न पूर्ण केलं. त्याच्यानंतर ते मी नागपूरला असतानाही ते बरेच वेळेला नागपूरला आले, खूपदा कार्यक्रम झाले आणि प्रत्येक वेळेला आले की एकदा घरी येऊन भेटून जायचे. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही काय असे एका खोलीच्या संसारात आम्ही एका खोलीत संसाराला सुरुवात केली आणि तरी पण ते त्यांचे झाडकर नावाचे मित्र होते, वामनराव झाडकर, ते आणि काका असे दोघंजणं यायचे. कधी वेळ असेल नसेल त्या हिशोबाने काहीतरी चहापाणी करायचा आणि जरा वेळ असेल व्यवस्थित तर जेवायलाही थांबायचे. असे ते एकदा जेवायला आले होते. आणि त्यावेळेला माझ्या नणंदेचे मिस्टर आमच्याकडे काही महिन्यांसाठी राहायला आले होते. तर काकांनी नेहमीप्रमाणे जेवणखाण झाल्यानंतर दहा पाच मिनटं गप्पा गोष्टी केल्या आणि निघाले. निघताना सांगितलं की यायचं आहे बरं का रात्री दोघांनी तुम्ही गा गाण्या कार्यक्रमाला यायचं आहे. आम्ही हो म्हणलो. माहितीच होतं की ते बोलवतात, बोलवणार आहेत, हो म्हणालो आणि ते निघून गेले दोघंही जणं. पण आम माझ्या मनात किंवा आमच्या दोघांच्याही मनात असं आलं की अरे आपल्याला तर दोघांना बोलवलं आहे, जायचं आहे, पण हे आहेत ना पाहुणे, यांचं काय, यांना कसं सांगायचं की आम्ही दोघं जातो आहे. तेव्हा संकोच वाटायचा. हल्लीच्या लोकांना काही वाटत नाही, कारण ती जीवनपद्धती बदलली आहे किंवा समजुती बदलली आहे. आम्ही जाऊन येतो हां असं सांगून जातात, चांगलंही वाटतं ते पण, पण आम्हाला ती सवय नव्हती. त्यामुळं मनात असं चाललं होतं की अरे आता ह्यांना कसं सांगायचं. पण इकडे आमच्या मनातली खळबळ जशी काही काकांना कळली होती किंवा त्यांच्याच लक्षात आलं होतं की अरे हे तर तिघंजणं होते, आपण त्यांना नाही सांगितलं त्या पाहुण्यांना. मग त्यांनी झाडकर काकांच्या मुलाकरवी चिठ्ठी पाठवली यांना की अरविंदराव, माझ्या हातून थोडीशी चूक झाली आहे, विस्मरण झालं मला, आणि तुमचे मेहुणे आहेत त्यांना पण घेऊन या बरं का, मी मगाशी सांगायचं विसरलो. हा जो नातं सांभाळण्याचा, म्हणजे आम्हाला तर सांभाळलं पण आमच्या सासरच्यांचं सुद्धा की एक घरी कोणीतरी पाहुणा आहे आणि आपण कसं त्यांना विसरलो, त्यांच्या मागे इतके व्याप असायचे, काय काय लक्षात ठेवणार. पण ती लक्षात आल्याबरोबर त्यांनी चिठ्ठी पाठवून ती सुधारणा केली आणि मग आम्ही सगळेजणं कार्यक्रमाला गेलो. हा सुद्धा सांभाळून घेण्याचा एक मोठा प्रकार आहे, तो आपल्या लक्षात येत नाही बऱ्याचदा. आणि आपण अरे विसरलो तर विसरलो, त्यात काय झालं असं म्हणतो काही वेळेला, पण ही शिकवण त्यांनी तेव्हा दिली आम्हाला न कळत.